रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला अभूतपूर्व कीर्तन, न भूतो न भविष्यती असं कीर्तन, वरिष्ठ कीर्तन, मूळ कीर्तन, वारकरी कीर्तनाचे मूळ प्रवर्तक संत नामदेव महाराज यांचं वाळवंटातील पहिलं कीर्तन, ज्ञानदेव आणि जनाबाईंची साथ संगत, संत कबीरासारखे श्रोते, वाह वारे कीर्तन, याला म्हणतात कीर्तन. जनाबाई काय म्हणते या कीर्तनासंबंधी ऐका. रचना जनाबाईंचीच आहे. एकची टाळी झाली चंद्र भागे वाळवंटी, माझा ज्ञान राज गोपाळासी लाह्या वाटे, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, जणी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. पहिलं जाहीर हरिकीर्तन. हा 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 हा. तुडुंब श्रोत्यांची गर्दी. कधी कीर्तन सुरू होतंय नामदेवांचं आणि कधी आम्हाला आनंद मिळतोय ब्रह्मरसाचा, अशी श्रोत्यांची आतुरता निर्माण झाली. आणि मग कीर्तनाला जेव्हा सुरुवात झाली ना, हा रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, एकच टाळी झाली चंद्रभागेच्या वाळवंटी, एकच टाळी झाली. माझा ज्ञानराज गोपाळासी लाह्या वाटी. जनाबाई म्हणते माझा ज्ञानराज गोपाळांना लाह्या वाटतो आहे. कीर्तन सुरू झालेलं आहे नामदेवांचं आणि ज्ञानराज गोपाळांना लाह्या वाटतो आहे. कीर्तनाचा आनंद काहीतरी वाटायला पाहिजे ना. तर लाह्या इथे आल्यामुळे हे कीर्तन काल्याचं कीर्तन असावं, वाळवंटातलं कीर्तन, पहिलं कीर्तन. आणि असा तो कीर्तनाचा रंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेवांचं कीर्तन सुरू झाल्यानंतर मोरासारखा थै थै पांडुरंग नाचू लागला. जणी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. मधून मधून अभंग देण्याची प्रथा आहे, त्याप्रमाणे त्याला प्रमाण म्हणतो आपण. तो विषय आला की त्या विषयाला अनुरूप असं मधून प्रमाण द्यायचं, अभंग म्हणायचा. जनाबाईंचं हे नियोजन असल्यामुळे जनाबाई ज्ञानदेवांना सुचवते, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग.
ज्ञानदेवा अभंग बोला. आणि मग ज्ञानदेवांचा तो अभंग, ओ आहा हा हा, काय ते प्रेमरसाने भरलेले स्वर. तर अभंग बोलता बोलता काय झालं? अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. अभंग बोलता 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 असा काय कीर्तनात रंग भरला. प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला. प्रेमाच्या छंदामध्ये विठ्ठल नाचायला लागला. हो, देव तिथे नाचायला, देव कीर्तनामध्ये. काय ते कीर्तन. <laughs> नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. देव नाचायला लागले, इतका रंग कीर्तनात भरला. नाचता नाचता देवाचा पितांबर गळला. देहभान विसर विवर्जित होऊन देव नाचत होते. आणि पितांबर खाली कासोट्यापासून गळते पाहिल्यावर कबीर मात्र सावध होते, कारण ते काय कीर्तनात पूर्णपणे रंगले नव्हते, कारण ते काशीच्या बाजूचे हिंदी भाषिक असल्यामुळे त्यांना महाराष्ट्रातल्या कीर्तनाचा पूर्ण रंगात ते रंग, बाकी श्रोते रंगले, त्यांना हे पितांबर गळेला दिसत नाही असं वाटतंय. तेव्हा मग कबीर म्हणतायत, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. देवा सावध व्हा, पितांबर खाली गळायला लागलाय. तेव्हा देव थोडं आवाज आल्यावर थोडं बदल झाला. साधू या संतांनी देवाला धरले मनगटी. आणि मग साधू संत उठले, देवाला मनगटाला धरलं, कारण इतका नाच, इतका पित देहभान विसर, कपडे सुद्धा भान नाही. मग त्याने देवाला मनगटाला धरलं. त्यातले जे साधू संत त्या काळचे नरहरी सोनार असतील, अमुक असतील, मग सावता महाराज, सगळे जे मोठी मोठी संत मंडळी, त्या समकालीन मंडळी सगळी कीर्तनाला होती. तेव्हा साधू या संतांनी देवाला धरिले मनगटी, काय झाले म्हणून दचकले जगजेठी. मनगटाला धरलं देवा, दचकला देव, काय झालं? हा, ऐसा कीर्तन महिमा सर्वा माझे वरिष्ठ. जनाबाई म्हणते असा कीर्तनाचा महिमा सर्वा माझी वरिष्ठ. सगळ्या साधना ज्या आहेत ना, नवविध भक्ती आहे, ज्ञान आहे, उपासना आहे, आणखीन काय काय ज्या ज्या साधना असतील ना, त्या सगळ्यामध्ये श्रेष्ठ जी साधना आहे, जनाबाई म्हणते ऐसी कीर्तन महिमा सर्वा माझी वरिष्ठ, जड मोड भाविका सोपी केली पाय वाट.
कीर्तनाचा महिमा म्हणजे सोपी पायवाट. भगवान कीर्तनात नाचतोय, कबीर आहेत, जनाबाई साथ संगत करते आहे, ज्ञानदेव अभंग बोलतायत. काय काय ते कीर्तन आहे. जडमूड भाविका सोपी केली पायवाट. पायवाट याच्यावर आपला एक परवा व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे तिथे जास्त चर्चा नको. अशी जड मूड भाविक जे कोणी असतील त्यांना ही सोपी आणि पायवाट शॉर्टकटमधली केलेली आहे. जनाबाई शेवटच्या चरणात म्हणते, नामयाची जणी लोळे संतांच्या पाये, नामयाची दासी जणी नामयाची जणी लोळे संतांच्या पाये, संतांच्या पायावर लोळते आहे. कीर्तन प्रेम रस अखंड देगे विठाई. विठाई हा कीर्तनाचा अखंड प्रेमरस आम्हाला देत चल असं जनाबाईचं म्हणणं आहे. असा हा कीर्तनाचा महिमा आहे. त्या पंढरीतलं कीर्तन, वाळवंटातलं कीर्तन, नामदेवांचं कीर्तन. नामदेव हे कीर्तनाचे प्रवर्तक आहेत, त्यांचं हे कीर्तन. आणि असं तो कीर्तन रंगलं, देव नाचत होते, कबीर तिथे ऐकत होते. हे सगळं कीर्तन वारे कीर्तन, वारे ती पंढरी. उठा उठी अभिमान जायासे स्थळ कोण, ते या पंढरीशी घडे, खळा पाझर रोकडे. खळांना सुद्धा पाझर फोटणारी ती पंढरी. आणि मग हे तर साधू संतच, अगदी वरिष्ठ कीर्तन, वरिष्ठांचं कीर्तन, श्रेष्ठ कीर्तन, इष्ट कीर्तन, भगवत प्राप्तीसाठी इष्ट ते असणारं ते कीर्तन. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती जन एक एका. आणि म्हणून जनाबाई म्हणते की असा संतांच्या पायी लोळते आहे आणि कीर्तन प्रेमरस अखंड देगे विठाई. तेव्हा असं जे कीर्तन आहे ते ऐकत चला. कीर्तन ही श्रवण भक्ती आहे, कीर्तन ही स्वतंत्र भक्ती आहे. कीर्तन नाही करता आलं तर हरकत नाही, पण कीर्तन श्रवण करत चला. भगवंताला आवडणारी ही भक्ती आहे. तुमचं जीवन आनंदमय मंगलमय होईल असं हे कीर्तन आहे. आणि ते पहिलं कीर्तन वाळवंटातलं कीर्तन, नामदेवांचं कीर्तन, आणि जिथे देव कीर्तनात नाचतात असं रंगलेलं कीर्तन. ज्ञानदेवांचं मागे संगीत आहे, जनाबाई टाळ घेऊन पुढे उभा मागे उभा आहे. काय ते कीर्तन, ते संत, ते कीर्तन, ते महात्म्य, त्यांना शतशः नमस्कार केला पाहिजे. तेव्हा हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.